नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज होता बघा आमचा बुधवारचा गावातला बाजार. ह्याने पिशवी इथं आणून दिली तर तो जाऊन उभा राहिला तो का एकाच भाऊसंग गप्पा मारत. काय काय आणलंय तरी बघावा की. भाऊजीने खाल्लंय दिवस मावळायला तर आता झोपून बसल्या तर या. काय करायचं? आणि ह्याच गरम गरम लागतंय खायला आणले काय तर पोरा ना त्या तिकडे चुलीपाशी पितळे यांचा मोनी जा. काय आहे वा? होय वा, काय आणलंय खायला?
जिलेबी, जिलेबी भजी.
भजी आहे तर भजी. भजी खावा पोरानो जरा.
मला नको.
अगं पडलं खाली. मिरची राहू दे. भाऊजी, ओ भाऊजी, भजी आणले ते भजी तर खावा.
आणली जरा.
होय. हा खावा की. दीदीला बी देते तू भजी खायला. तू चाल.
मिरची.
मिरच्या तर टाकल्या बघा इकडे. मिरच्या लई दिल्याच नाही ते वाटतं.
बापू कुठे गेला बापू?
उन्हाळ्या दिवसाच्या मिरच्या माहिती आहे कमी. तिखट खाचाल तर खरं गोष्ट ठेवू नका. ती खात्याला एखादी तर खायला. यात काय आहे बघू की. आता गवाऱ्या आहेत त्या. गवाऱ्या तर किती आणलेल्या, किलोभर गवाऱ्या दिसते ते आणलेल्या.
भजी एक नंबर आणली.
गवाऱ्या आणल्या त्या बघा इतक्या. नीट करून फडक्यात ठेवायला पाहिजे गुंडळून. खावा. बापू कुठे गेलाय? आत गेलाय वाटतं तुझ्याकडे. ही कांद्याची पात आहे बघा. मला तिकडे ठेवायचं बसली होती इथं, इथंच पिशवी आणून दिली यांनी. कांद्याच्या पातीच्या पेंड्या किती ते दोन झाल्या, हे तीन, हे चार. काय करायला तुझं?
माळवण यायचंय बकरी.
माळवण यायचंय म्हणजे?
कालवण नाही.
जा की आणायला. आणायला जायचं गावात. इथं आहे त्या पाहिजे करून लय हात गाजवतीस ना. बघितलं कसं आहे या? हात गाजवती नुसती, कशी घेऊन जाते आपलं माळवण इथलं.
अजून काय काय बघ.
काय नाही आणलं, जातो तुला देतच नाही मी.
बटाटी असू दे, गवार शेंगा एवढ्या खाती फोडक्या का तुझी?
मी खाणार आहे मी. होऊ दे.
ते मला थोडी दे, मुठभर दे.
मी बी देणार नाही तुला शेंगा. नाही देत. देत नाही मी, देत नाही.
माझ्या पुरते मुठभर दे.
आणायच्या जाऊन चालत सकाळपासून. घरात पसरली होतीस ना.
सकाळपासून आपल्या गावात बाजार भरतो का?
दुपारपासून 4 वाजल्यापासून मगरी आजी म्हातारी माणूस असं जाते चालत.
नाही, गावात बाजार भरतो का? हा, जाऊ दे. त्यांना नेट आले, मला काय नेट आलं मला माझा दीर आणतोय का?
नेट आलं. गटर काढून हा, कामापुरता आहे की तुझा दीर?
खाते की मी? आणि दीर आणतोय हा.
तुझा दिसला व्याज.
हा, आता आज माझा आहे का? आता दिराला वाहिलं नाही तर जावाला वाहिलं, मग आता मी खाणार की.
खाणार की म्हणजे?
करून खाणार, हा. बेत आहे आता.
माझं माझं मन आहेच का नुसती मोकळी?
हा. होय, होय.
आणि आम्ही आणलेलं खाती नुसती गटा गटा.
मग खाणारच आहे मी, भीती काय?
ती बटाटे बघू दे मला.
देत नाही मी.
नाही, कांद्याची पाती बाद झाली.
देत नाही मी.
त्यातलं कांदा कांदा ठेवते काढून, म्हणजे वाळवते जरा.
देत नाही मी.
अगं किती एवढी हावरी आहे ग.
आय गप्पच बसायचं, हा गप्पच बसायचं, हा
गप्पच बसायचं मी. त्याने आणलेला गटा गटा गिळायचा इथं मी. गप्पच बसायचं.
गप्पच बसायचं. हा
गप्प बसणारी तू बस की गप घरात जाऊन कशाला बाहेर येतेस?
नको गप्पच फरसाण खात होता वर. ते बटाटे पोराला काढून करू दे, भुकेलं ते पोरगं.
फरसाना पुढं पोरांना खायला आणलेला बोलवून ना दिला घरात नेला खात बसती या. आ
तुला काय घेणं नाही, काय घेणं नाही तुला.
तुला काय वाटतं पोरांनी पोरांनी खायला येते म्हणून गप बसते ते का नाही?
त्यात काय आणलंय
राहू दे, यांनी खायचं तर अजून पोरं खायची ती भजी.
बाय? खाय भजी आणली म्हणल्यावर खा भजी.
खा जा करून करून खा जा. तुला काय देत नाही मी.
ए माझी मी खाते. ए मला बेसन पीठ ही हाय माझं.
तू वागतीस ना आमच्या संग तशी, त्यामुळे तुझ्याबद्दल आम्हाला थोडस दया माया नाही.
ती दोन बटाटे तेवढी त्यातली दोनच दे.
नाही देत मी, नाही देत, देत नाही.
काय काय नाही शेंगा दे मुठभर.
बिन कालवणाची खा, चटणी बरं खा.
पण मी मुठभर शेंगा दे पण मी मुठभरच मुठभर दे बरं का, नाही पिशवीच काढून मी.
नाही देत मी. हा हा. तुला तुला गया वया करू कधी ऐकतीस का होय का?
हा बघते
अगं घरा मागं वांगी आहे ती खा घेऊन.
जास्त आहे त्यांचं डसा बांधकाम. आ
वांगे आता शर्ट सोडली की तुम्ही आज? नाही नाही शर्ट सोडली की वांग्यात काय खाऊ? आ एकत्र राहायचंय म्हणल्यावर मला माळवा द्यायला भाऊ जाईल तुमच्यात.
लय त्याला मेहनत करून सणाकलेली होती तवा.
काय करायला
एकत्र राहायचंय तुम्हाला? नाही राहायचंय ना एकत्र?
मग एकात करायचं करायचं इथं
बघ एक भजी.
मला काय भजी नका करू, मी नाही मला खायचा भजी.
एकात करायचं करायचं. गॅस द्यायचा एकात आहेस ना, गॅस द्यायचा सगळ्याचा मिळून त्याचा स्वयंपाक करायचा सगळ्याचा मिळून.
वय वय गॅसवर खाणारे, चुलीवर करून खायचं, चुलीवर करून खायचं.
मग एकात कशाला आहे तू?
लय लाट आहे ना तुला चुलीवर खायचं.
आ खायला व्हायला खायचं तर एका कशाला आहे?
हा नाही नाही
आमचं बाळवण होई
ए
मग तुम्ही वाहिलेल का बरं नाही? दे माझे मला वाटून. चल दा हे आहे का रान आहे, हे दोन भाग करायचं.
वाटून दे माझी. हं, हं, हं,
घराच्या पलीकडे तुमचं आणि घराची बाजू माझी, अशीच पेपरनी गाठायची.
हं. होय.
हा ह्या वाटत पेपरनी पर्यंत.
अशीच पेपर गाठायची.
हा चल का नाही नाही आताच करू चल.
आई ते पैसे आहेत की आताच करू.
हा
अगं चार माणसं जाणते बोलावती, काय सांगते ते ऐकून मग कर तुझी वाटणी.
नाही नाही जाणते मात्र का बरं?
हा तुझी वाटणी कर पुन्हा.
मी जाणते इथं, मी जाणते.
तू जाणतीयस मी का?
हा होय होय मी जाणते, मलाच का पाहिजे.
तू जाणतीयस ना? 80 वर्षाची म्हातारी नाहीस का तू?
80 नाही 100 वर्ष तुला काय घेणं नाही. माझ्या वयाचं तुला काय करायचं?
काय करायचं तर जाऊन गपचिप घरात काय असेल ते खायचं.
हा दे मला शेंगा दे आणि बटाटे 2-3 2-3 बटाटे दे, 2-3 बटाटे दे.
देत नाही मी काय सुद्धा, काय सुद्धा देत नाही. जशास तसं वागणार आहे मी सुद्धा.
तुला दोनच बटाटे मागितले दे मी तुला काय किलोभर बटाटे माहित नाही ते.
आजपर्यंत माझं चुकलं ना, मोकळं सोडून, मोकळं सोडून चुकलं माझं.
हा
ए पुन्हा
आयतं खाऊन आमच्या फिरून पडलीस तू.
नाही नाही फिरून पडणार आता का नाही?
पुन्हा काय ना आम्ही पिशवी.
घर बांधले का नाही? त्याला 10 कुलप लाव, नाही
लावणारच आहे,
ए पिशवी
पेट कर पूजी येऊन
लावणारच आहे.
पिशव्या मॅडम इथं
म्हणून.
कशाला देता बायकोला we?
झोपी नाही, इथं झोपतो दे नाही कोणा पैसे
देता we बायकोला? आणि तुमच्यापासून नेणार नाही ती.
आपण खायचं.
ही भजी खावा.
काय करायला पाहिजे आता?
तुम्हाला माळव्यानं का करता? माझी मी स्वयंपाक करून देते की तुम्हाला. माळव्यानं का करता तुम्हाला बी? चांगली खेळी करताय की तुम्ही मग. इथं
नाही
ए
आलं म्हणजे
नाही
पुरी जरा झोपून
तुमच्या हातातलं
अहो तुम्हाला
आण.
नेणार we?
भाऊजाई देना हातात हातात भाऊजाई देना.
अगं अशी बोलून तरी करतीयस, याड लावतीच अशी बोलून.
भाऊजाईची पिशवी त्यात काय पैसा आहे? नाही नाही पैसा आहे त्यात.
हा असू दे.
हा एवढं तरी तरी बी तुमच्या इथं टाकून बसना. भाऊजाई अशी करते तरी बी.
शिकव शिकव, माझ्या समोर शिकवती या.
भाऊजाई माझी चांगली, भाऊजाई माझी चांगली.
माग
ए
भाऊजाईला
काय करत असल,
हा बस बस
फिरायला हवा पण भाऊजाई पिशवी देना.
माग काय करत असल,
हा
हा.
माग मागं लय तिथं गुरुंग वेगळा इथं
हा चल.
मला भाकरी केली नाही, मला तेवढे तू दोनच बटाटे दे आणि नाही चार चार दे.
मोरा असायचं. ए जा खा जा, काय काय ती.
अहो, केवढे ते केवढे ते तुला काय किलोभर मागते त्या?
आता म्हणतेस का मला घरातलं सगळ्याचं आहे शेलक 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 लाव खर मग खा.
हा.
माझं आणलेलं माझ्या नवऱ्यानं घेऊ नकोस.
नाही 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 नाही, एकत्र राहायचंय तुला ना, मग एकत्रच राहिलं पाहिजे, एकत्रच सामान दे.
हा मग एकत्र सगळ्याला स्वयंपाक करून तो घालायचा, आम्ही घरची कामं करतोय.
हा. नाही नाही, ए, घालाय का रिकामी रे? नाही नाही, कामाला लावले काय मला पटकन
मग जनावराचं बघ, मग जनावराचं बघ तू.
ए
पटकन लावले काय तुला? भाकरी करून घालते की नरड्यात?
हा
काला करू नको.
हा, करून खायचं.
जनावराचं कर की मग, जनावराचं कर तू.
हा, पण मारवू दे फक्त. हा, माझं काहीतरी करा आपलं वाचायला लागला.
हा करून खाती चांगलं चुंगलं म्हणते. हिथं ही झालं ती झालं. समजा किराणा असतो त्या डब्यातला उडवत आणला हिने इकडे आणून भरले घरात. हा हिचा दांडगावा जावा हवी घरात उमऱ्यात ना आत पाय ठेवू देत नाही मला तर.
हो, तीन तीन पेढे घे.
हा बस झाला तुला, जा खा जा.
मग घेतली हो की एक पेढी दे. अग धर तुला, अग दोन पेढ्या हो, एवढे दोन घेतलेले आणि मला दोन बटाटे दे हो, बटाटे दे नाहीतर शेंगा दे मला.
हा, राहू दे राहू दे सगळं. मला उसना देऊ नकोस. माझ्याच नवऱ्यानं आणले, माझ्याच नवऱ्यानं आणले.
दे म्हणलं ऐकत जा की जरा लाडात लाडात लय येऊ नको.
ए
हा, मग दे पिशवी, चल पिशवी सोड, पिशवी सोड.
लाडात तू येऊ नकोस, तू येऊ नकोस झोपायला अंगाला लाडात.
हा,
पिशवी सोड म्हणजे
शेंगा दे त्यातले.
अगं
नाही देत.
तू नखरे करू नको, एकत्र राहायचं तुला.
यार पीठ लागले का तुला?
दे की शेंगा मग. नाही नाही, नेट
नाही तुला राहायचं नाही ना,
ए
लागतंय काय तुला?
मला बी राहायचं नाही, मला बी
ए
नेट लागतंय काय?
राहायचं नाही एकत्र. तुला राहायचं नाही
हा, मग चल दे
काय कालवा लावलाय?
ना, तू नाही बाजूला
वायला कर, चल वायला करू, चल उठ उठ की.
जा, कर जा कर जा. तुला कुठनं करायचं तिथं कर जा बायला.
हा, कुठलं कर म्हणजे काय आणत ना मला तू हे सांग नको, मला दे फक्त, फक्त दे शेंगा आणि बटाटे दोन.
मी आणत नाही. बाजार आणला कशानेच घे इथं?
हा, मला अगं तेच बघते आम्ही.
आ वास काढत, वास वास काढत.
पण मी का बर बसले म्हणलं तर पण मी भजी लावले ते नवऱ्याला आणायला, नेट नको चल स्वयंपाक कराय आहे का नाही का?
हा हा स्वयंपाक करून खाऊन दिस मारायच्या आधी बसले ती.
मग भजी कस काय आणलं तुझ्या नवऱ्याने?
कसं काय आणलं म्हणजे काम करतोय आम्हाला खायला का तुझ्या आणि आम्ही इळभर घरात कुठं आहे घरात आम्हाला दात पोट आहे ते असू दे.
नाही ना, भजी कस काय आणलं नवऱ्याने? हा नाही, आता घेऊन बसली म्हणते का? अगं 10 पोट येते का तुझ्या? हा, ते मला दे, मला दोन बटाटे आणि शेंगा दे फक्त.
आम्ही सगळे जण काय ती काय आम्ही मोठी माणसं आहे खायला.
तुला मी लय मागत नाही.
पोरं अजून येते जाते तिकडं.
हा, हो ख्यात टाक तुझ्या हातान धर. हो ख्यात टाक. हा
टाकतच नाही मी. इतका अजिब घालतीस तर तुम्हाला बरं. माझं माझं ते बी माझं आहे, माझा हक आहे जा.
बघ काय काय आणलंय. नाही नाही, काय काय आणलं? वत की खाली.
तुझा समजा संपत्ती हक आहे बाजारावर माझा हक आहे जा.
नाही नाही, पिशवी खाली वत, पिशवी खाली वत, वत पिशवी खाली, पिशवी खाली वत, वत काय बघू दे काय काय आहे त्यात.
देतच नाही मी तुला, होतच बी नाही. हा तू काय बारकं लेकरू बसतीस काय वत खाली काय काय बघतीन घेऊन जाते पळून म्हणा.
नाही नाही, त्यात काय काय बघू दे की. काय जिलेबी आणली काय काय तुला लपवून खायला आणलंय का?
हा आणू दे.
आपण तिथं ठेवून खायची बेड चाड काय माहिती आम्हाला.
अगं मी लपवून खा, हाटीला जाऊन खाऊ ना करून खाऊ. तुला काय करा येळभर मोकळी आहेस ना, कर ना खाशील का सुलक घरात.
ना, घरात काय आहे खायला?
हा माझा किराणा आणलाच की नाही मावतलाच घरात.
घरात काय आहे? हा, मग आणू दे काय, आणू दे मग, ते मला दे आधी फक्त मला दे दोन बटाटे, दोन बटाटे आणि ही दे बटाटे दिसले.
हा माणूस इकडे तिकडे गेलाच का आणतीयच नाही देत मी. नेतो तुझी परत तिकडं. नाही नाही
अगं पण मी ऐक नीट, पण मी म्हणते तुला मी.
पण मी म्हणते म्हणजे मला उपकार करते पण मी म्हणते म्हणजे गुढी सांगते म्हणजे
हा, तुला गोडी सांगते. हा, मग तुला गोडी तर सांगते ती. द्यायचंय का नाही तेवढं सांग मला.
मला गोड बी बोल नको तू, मग बोल नको तू माझ्या मरूनच पाठीशी.
हा, नाही नाही, तुला द्यायचंय का सांग? हा, तू द्यायचं नाही ना, बस की आता तुझ्या बस तशी.
नाही द्यायचं नाही. नको तुझं.